गरिबांना अन्न पुरवण्यासाठी असलेली अन्नभाग्य योजना तांदूळ व्यापाऱ्यांनी ताब्यात घेतली आहे. बेळगाव तालुक्यातील पिरणवाडी गावात एका गोदामात एकशे वीस टनाहून अधिक तांदूळ बेकायदेशीरपणे साठवल्याचं समोर आलं आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या स्वप्नातील अन्नभाग्य या योजनेवर नोकरशहांचा डोळा असल्याची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. बेळगाव तालुक्यातील पिरणवाडी गावात असाच एक प्रकार समोर आला आहे. जिल्हा काँग्रेस युवा युनिटचे अध्यक्ष सागर यांच्या नेतृत्वाखाली पिरणवाडी गावात भगवंत सुब्बाराव भोस्ते यांच्या मालकीच्या गोदामावर छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी दोनशे पन्नासहून अधिक तांदळाची पोती बेकायदेशीर साठवून ठेवण्यात आली होती. त्यामुळे बेकायदेशीरपणे अन्नभाग्य योजनेतील तांदूळ विकणाऱ्या आरोपींविरुद्ध गुंडा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेशन तांदळाची बेकायदेशीर विक्री मोठ्या प्रमाणात होत असून संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत गंभीर मौन बाळगलं आहे. पिरणवाडी गावातील बेकायदेशीर तांदूळ साठवणूक केलेल्या गोदामात मीडिया पोहोचताच अन्न निरीक्षक सुरेश उप्पार यांनी भेट देऊन त्याची तपासणी केली. तथापि बराच वेळ उलटून गेला तरी वरिष्ठ अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी भेट न देण्यात निष्काळजीपणा दाखवला आहे. पोलीस आणि आरोग्य विभागाचे अधिकारी पैसे उकळत असल्याचाही आरोप आहे. अन्न निरीक्षकांनी एकशे बाराला फोन केल्यावर पोलीस घटनास्थळी पोहोचले. ही घटना बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. सरकारी अधिकारी पुढे काय कारवाई करतात हे पाहावं लागेल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.